ॲक्टिव्हिटी घेणार आहे. कशाची? स्वरांची ॲक्टिव्हिटी घेणार आहे आपण आज. मी काय करणार आहे, तुम्हाला हाताद्वारे मी तुम्हाला स्वर सा सांगणार आहे. तुम्ही काय करायचे, ते ओळखायचे कोणते स्वर आहे. हां हां ओके, चला पहिला स्वर दाखवते मी. ओळखा.
E E U U A I O औ अ
बरोबर, सगळे स्वर तुम्ही बरोबर ओळखले. हां, परत सांगा बरं, हा कोणता आहे? हा उ.
उ ई.
बरोबर. आता तुम्ही सगळे स्वर ओळखले, चौदाचे चौदा ओळखले. आता मी काय करणार आहे, एक अक्षर देणार आहे, मूळाक्षर, हां, आणि त्याला स्वर लावणार आहे, ते तुम्ही ओळखायचे. आता हवेत मी मूळाक्षर काढणार आहे, ते ओळखायचे तुम्ही. बघा नीट बघा.
स
स,
सा
सा, स ला आ लावला, काय झालं?
सा
सा. आता ओळखा.
पा
पी. मी प काढलं होतं नुसतं आणि त्याला काय लावलं? ई. प ला ई, काय झालं? पी. आता बघा,
न
नू, न ला उकार, काय झालं? न ला उ, नू. आता मी काय करते, स्वर, स्वर अक्षर. आता दोन अक्षरांचा मी शब्द सांगणार तुम्हाला, तो ओळखायचा. हवेतच सांगणार आहे, ओळखायचा. हा बघा,
स सा सा
ससा, काय सांगितलं?
सा
आता दुसरं पा,
पा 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 पा
पा न. पहिले काय दिलं होतं मी? पा, आणि नंतर काय? न, पा न. आता दुसरं ओळखा.
घर घर
काय झालं? घर. बघा तुम्ही आता हवेतले अक्षर ओळखले आणि स्वर ओळखले, ठीक आहे ना? अक्षरांना काय लागत असतं? स्वर लागत असतो. आणि मुळाक्षरांना स्वर लागे लागल्यानंतर मग मूळ मुळाक्षरांचा काय बदलतो? आवाज बदलतो. हां, समजा आता क आहे, क ला का. आता मी अक्षर सांगते आणि स्वर तुम्हाला हाताने दाखवते, ते ओळखायचंय तुम्ही. हा, ट टू, ठ, न, स, थ, ब, ब. काय झालं? ब. Very good. बंद कर.